आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते कृषी उत्पन्न बाजार समितीत विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत भूमिगत गटारी, शेड, त्याचबरोबर आर ओ फिल्टर प्लॅन, व्यापारी गाडी अशा विविध विकास कामांचा उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर सभापती बाजीराव नाना पाटील यांच्या अध्यक्षपदापासून या ठिकाणी विविध विकास कामे सुरू असून मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती अतिशय उत्कृष्टपणे चालू असून शेतकऱ्यांना न्यायहिताचे प्रश्न या ठिकाणी उचलले जात आहेत, ज्यात प्रामुख्याने सर्व संचालक मंडळांना सोबत घेऊन बाजीराव नाना पाटील हे कार्य करीत आहेत. तर त्यासाठी आमदार कुणाल बाबा पाटील यांचे मोलाचे असे मार्गदर्शन लाभत असून आज विविध विकास कामाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर शेतकरी, व्यापारी यांना सोबत घेऊन सदर कृषी उत्पन्न बाजार समितीत सर्वांना सोबत घेऊन कार्य केले जाईल असं आश्वासन या ठिकाणी आमदार कुणाल बाबा पाटील यांनी दिले. तर यावेळी सभापती बाजीराव नाना पाटील, उपसभापती योगेश पाटील, संचालक मंडळ सदस्य गुलाबराव कोतेकर, ऋषिकेश ठाकरे, यशवंत पाटील, नानासाहेब पाटील, विशाल पाटील, गंगाधर माडी, नयना संदीप पाटील, छाया पाटील, कुणाल दिगंबर पाटील, विश्वास शिंदे, संभाजी देवरे, सुरेश भील, रावसाहेब पाटील, महादेव परदेशी, विजय चिंचोले, भागवत चितळकर आदी सर्वच संचालक मंडळ, त्याचबरोबर सचिव देवेंद्र पाटील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी, व्यापारी वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक निकल.
उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध विकास कामांची भूमिपूजन आज या ठिकाणी चेअरमन, त्यांचे संचालक मंडळ आणि सर्व तालुक्यातील प्रमुख मंडळींच्या उपस्थितीमध्ये केलं. बऱ्याच दिवसांपासून बाजार समितीला एक नवीन कामांची आणि नवीन लुकची आवश्यकता होती, ज्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काँक्रीटीकरण करण्याची गरज आहे. या संपूर्ण बाजार समितीला भूमिगत गटारी करण्याची आवश्यकता आहे. फार मोठा गुरांचा बाजार आपल्या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीने भरतो. या गुरांच्या गुरांच्या बाजाराला सुद्धा अनेक सोयी सुविधा देण्याची आवश्यकता होती. हे सर्व करण्याचं काम आणि त्याचबरोबर जे शेतकरी या ठिकाणी येतात त्यांचा माल घेऊन त्या सर्वांना अत्यंत स्वच्छ आरोचं पाणी देण्याकरता एक मोठा वॉटर फिल्टरचा प्लांट, अशा विविध कामांचं भूमिपूजन आज या ठिकाणी केलं आहे. मला असं वाटतं की बाजार समितीच्या निवडणुकीनंतर आता चार पाच महिने झालेत, परंतु एक नियोजनबद्ध पद्धतीने या संपूर्ण बाजार समितीमध्ये विकास झाला पाहिजे आणि या बाजार समितीचा कायापालट करून आपण या बाजार समितीमध्ये एक चांगलं शेतकऱ्यांना वातावरण निर्माण केलं पाहिजे, याकरता हे संपूर्ण संचालक मंडळ काम करत आहे. त्यामुळे मला अत्यंत आनंद वाटतोय की आज या कामाला सुरुवात झाली.